नमस्कार, यूट्यूब चॅनल आपण व्हिजिट केलात त्याबद्दल आपलं अगदी मनापासून स्वागत. बघा, इन्सोलेशन एनर्जी लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. कंपनी कशा पद्धतीनं परफॉर्मन्स करते, कंपनीचा बिझनेस काय आहे आणि कंपनीचे पॅरामीटर काय आहे, कंपनीचे फंडामेंटलमध्ये ग्रोथ आहे की नाही, याच्यावर थोडंसं आपण डिस्कस करू. आणि याच्यानंतर यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य हा स्टॉक जर असेल तर आपली इन्व्हेस्टमेंट आपण या कंपनीमध्ये स्टार्ट करू शकतो, बरोबर आहे. नवीन इन्व्हेस्टरसाठी, जुन्यांनी जर बघितलं असेल तर या स्टॉकमध्ये ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट केलेली असेल, कारण की या स्टॉकबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आणि तेव्हापासून पण कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. आजही कालही परफॉर्मन्स करत होते, आजही करत आणि आणखीन फ्युचरमध्ये पण कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल. कंपनी कशामध्ये काम करते तर कंपनी एनर्जीमध्ये काम करते. आता आपल्याला माहितीच आहे एनर्जीचं सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात पॉवरफुल आपणाला सेक्टर आता तर सध्या तरी दिसते ग्रीन एनर्जी, बरोबर आहे. तर एक एनर्जीमध्ये कंपनी काम करताना असते, कंपनीचं बिझनेस चांगल्या पद्धतीचा आहे, कंपनी एकदम फंडामेंटली चांगल्या पद्धतीची आहे. तर नेहमीच कंपनी जी ही कंपनी कंपनीचं फंडामेंटल चांगलं आहे, कंपनी ग्रोईंग कंपनी आहे, अशी कंपनी तर सातत्याने आपणाला वाढताना दिसून येईल, बरोबर आहे. त्यामधलीच ही एक कंपनी इन्सोलेशन एनर्जी लिमिटेड. बघा, एकतीसशे रुपये लेटेस्ट प्राईस दिसते आपल्याला, एकतीसशे एक्कावन्न रुपये या स्टॉकची सध्याची प्राईस दिसते. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला तीन तीन पर्सेंटपर्यंत कंपनी पॉझिटिव्ह जाताना दिसते. मागील सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर एकशे शहात्तर पर्सेंटपर्यंत कंपनी रिटर्न मिळवून दिला आहे. खूप सुंदर असा रिटर्न कंपनी जनरेट करताना आपल्याला दिसते. बघा, कंपनीला मार्केटला लिस्ट कधी झालेली आहे तर कंपनी चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीसला कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे. तेव्हापासून जर बघितलं तर एकतीसशे एकोणपन्नासपर्यंत कंपनीने आपल्याला रिटर्न दिलेला आहे. कधी? चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस, म्हणजे तेवीस आणि चोवीस. मित्रांनो, फक्त दोन वर्ष झालेले आहेत आणि दोन वर्षामध्ये कंपनीने आपल्याला तीन हजार पेक्षाही जास्त आपल्याला रिटर्न या कंपनीने मिळवून दिलेत. आणि मागील आपण एका वर्षापासून या कंपनीसोबत डिस्कस करत येत आहोत. बघा, कुठल्याही छोट्या कंपनीसोबत जेव्हा आपण डिस्कस करतो ना तर त्या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ येतेच का, आणि आपण अशाच कंपनीबद्दल डिस्कस करतो की ज्या की कंपनी फंडामेंटल चांगल्या आहेत, ज्या की कंपन्यांची ग्रोथ चांगल्या पद्धतीची आहे, त्याच कंपन्या आपण रिकमेंड करतोय, बरोबर आहे. आता एखादं असं होऊ शकतं की थोड्याफार प्रमाणात एखादे दोन क्रॅश बी होऊ शकतात, थोड्याफार प्रमाणात खाली पण जाऊ शकतात कंपन्या, पण बऱ्याच जवळपास सत्तर पंच्याहत्तर पर्सेंट ह्या कंपन्या चांगल्या परफॉर्मन्स करताना दिसत आहेत. बरं, आपण जेवढ्याही कंपन्या सांगितल्या ह्या कंपन्या सर्वच फंडामेंटल चांगल्या असताना किंवा सगळे सर्वच गोष्टी ह्या कंपन्यांचे पॅरामीटर चांगले असल्यामुळेच आपण त्या कंपन्या रिकमेंड करत आहोत, बरोबर आहे. तर मित्रांनो, अशा फार कमी दिवसामध्ये एका दोन वर्षामध्ये असे दोन दोन तीन तीन हजार पर्सेंट आपल्याला कंपन्या मिळवून देत असतील, खूप आपल्यासाठी एक हे एक मोठा प्लॅटफॉर्म आपल्याला म्हटलं तरी चालतंय. बघा, छोट्या कंपनीमधून काय असंच मोठमोठाले रिटर्न आपल्याला फार कमी दिवसात सुद्धा मिळतात, हे पण आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. बघा, चार्टकडे जर बघितलं, चार्टचं अनालिसिस केलं तर खूप चांगला असा सुंदर असा आपल्याला चार्ट दिसतो. थोडीशी आता एका रेंजमध्ये कंपनी ट्रेड करताना दिसते, पण फ्युचर आणखीन सुद्धा कंपनीचं आहे. कंपनी असेल तर चालू शकतो, नसेल तर आपण या कंपनीमध्ये थोडीशी एंट्री पण घेऊ शकतो. एक वेळेस आपण या कंपनीच्या फंडामेंटलवर जर थोडीशी नजर टाकली तर आपण बघू शकतो, एक छोटीशी कंपनी, जास्त काय कंपनी मोठी नाही, एक स्मॉल कॅप कंपनी म्हटलं तरी चालते. बघा, फक्त साडेसहा हजार करोड कंपनीचं मार्केट कॅप आहे. आत्तापर्यंत कंपनी सुरुवातीला मागच्या वर्षी आपण एका वर्षा अगोदर बघितलं तर तेव्हा मला वाटते साडेतीन हजार पर्सेंट काहीतरी असंच पर्सेंटमध्ये होती कंपनी. आणि बघा किती कंपनी, छोटी कंपनी किती तेजीनं आपणाला चालताना दिसते. पी जर बघितला तर आपणाला एकशे अठराचा पी दिसतो. सध्याच्या ही लेवलला थोडी आपणाला महाग पडते, थोडीच हाय लेवलला कंपनी ट्रेड करताना दिसते. का तर दोन वर्षामध्ये तीन हजार पर्सेंट म्हणजे खूप जास्त प्रमाणात होता, तर थोडंसं आपणाला स्टॉकचा पी थोडंसं हाय लेवलला दिसतो. पण त्या अगोदर हे बघा की कंपनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. बघा, आर ओ सी कंपनीचा त्रेसष्ट पर्सेंट आणि आर ओ ई बघितला तर एकशे पाच पर्सेंट. किती जबरदस्त आपणाला ह्या दोन गोष्टी दिसतात. आणि इथंच आपणाला कळते कंपनीचं नेचर कशा पद्धतीचं, समोरचं फंडामेंटल बघायची आवश्यकता नाही, तरी पण आपण बघूयात. बघा, फेस व्हॅल्यूसुद्धा कंपनीचा दहाचा आहे, म्हणजे कंपनी कधी पण आपल्या शेअरमध्ये स्प्रेड करू शकते. बघा, आपल्याला सेल काय बघायचा, कंपनी आता सेल कशा पद्धतीने करते, इथलं जनरेट कशामुळे केलं, दोनशे पंधरा करोडून दोनशे एकोणचा ऐंशी करोड आणि डायरेक्ट सातशे सदतीस करोड. फक्त तीन वर्षाचा डाटा दिसतो आपल्याला. मार्केटला बावीसला लिस्ट झालेली ना कंपनी, तर बावीसमध्ये मार्केटला लिस्ट झाली तेव्हा दोनशे पंधरा करोड सेल केला होता. त्याच्यानंतर तेवीसमध्ये कंपनीनं दोनशे एकोणऐंशी आणि आता चोवीसमध्ये कंपनीनं सातशे सदतीस. किती मोठ्या प्रमाणात कंपनी सेलमध्ये ग्रोथ करताना दिसते मित्रांनो. नेट प्रॉफिटवर थोडीशी नजर टाकली बघू शकतो, बावीसमध्ये होता मार्केटचा कंपनीचा स नेट प्रॉफिट सात करोड, त्यानंतर तेवीसमध्ये झालं अकरा करोड आणि आता चोवीसमध्ये झालं पंचावन्न करोड. किती मोठ्या प्रमाणात कंपनीनं दोनच वर्षामध्ये सात करोडहून पंचावन्न करोडवर कंपनीनं आपलं नेट प्रॉफिटवर नेऊन ठेवलेलं आहे. बघा, खूप सुंदर अशी कंपनी आणि खूप प्रॉफिटेबल कंपनी आणि आपल्याला ग्रो पण चांगल्या पद्धतीने कंपनी करताना दिसते. शहाण्णव करोड कंपनीवर कर्ज आहे, अठ्ठ्याऐंशी करोड यांच्याकडे रिझर्व आहे. कंपनी रिझर्वच्या तुलनेत कंपनीवर कर्ज जास्त आहे आणि कंपनीवर जास्त कर्ज असण्याचं कारण मी बरेच वेळा सांगितलेले, एनर्जीमध्ये कंपनी काम करते. यांना मोठमोठाले प्लॅन्ट, मोठमोठाल्या जागा यांना घेऊन यांच्या ताब्यात जागा घेणं आवश्यक आहे यांना, कारण त्यांना प्लॅन्ट लावायचे असतात. बघा, ही कंपनी म्हणजे कुठल्या तरी एका स्पेसिफिक एरियाच्या कंपनीमध्ये तेवढ्याच जागेमध्ये नसून या कंपनीला मोठमोठाले प्लॅन्ट बाहेर मोठमोठाल्या जमिनी विकत घ्याव्या लागतात आणि तिथं त्यांचे प्लॅटफॉर्म त्यांना उभे करावे लागतात. तर त्यांच्यासाठी या कंपन्यांना थोडीशी कर्जाची आवश्यकता पडते, कारण की मोठ्या प्रमाणात यांची इन्व्हेस्टमेंट असते. आणि हे बघा, यांची इन्व्हेस्टमेंट फक्त सुरुवातीला वन टाईमला असते. एक वेळेस त्यांनी प्लेट त्यांच्या बसवल्यात कुठंतरी, त्यांनी त्यांचे प्लॅटफॉर्म तयार केलेत, त्याच्यानंतर फक्त यांना इन्कम असतो. वन टाईम इन्व्हेस्टमेंट या कंपनीची. तर सुरुवातीला या कंपन्यावर कर्ज असू शकते, पण फ्युचर जर बघितलं तर फ्युचरमध्ये फक्त इन्कम असू शकते कंपन्यांचा. तर खूप मोठ्या पद्धतीनं कंपनी कमी दिवसामध्ये जनरेट करू शकतात ते इन्कम, बरोबर आहे. तर त्यासाठी एक थोडासा आपण हा पॉईंट थोडासा इग्नोर करू शकतो. बघा, कंपनीचा असं याच्यामध्ये जर बघितलं आपणाला तर प्रमोटरकडे जवळपास सत्तर पर्सेंटपर्यंत प्रमोटरची होल्डिंग आहे. तीस पर्सेंटपर्यंत आपल्याला पब्लिक दिसतात या कंपनीमध्ये, बरोबर ना. सत्तर पर्सेंट होल्डिंग प्रमोटरची म्हणजेच कंपनीच्या मालकाकडे चांगल्या पद्धतीची आपल्याला होल्डिंग दिसते मित्रांनो. खूप सुंदर असा चार्ट आहे, खूप खूप सुंदर अशी कंपनीचा बिझनेस पण आहे. एक वेळेस आपण या हलकीशी या कंपनीच्या बिझनेसवर साईटवर जाऊन नजर टाकू शकतो आपण. कंपनी कशा पद्धतीनं आपले यांचे क कंपनी कशा पद्धतीनं काम करताना दिसेल हे आपण आपण या इमेजकडे आल्याच्या नंतर आपण बघू शकतो. कंपनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसेल. बघा, कंपनीचे कसे मोठमोठाले प्लांट लावलेले आहेत, बघा कितीतरी भयानक. आता मला एक सांगा, आता हे मोठा एरिया घ्यायचा यांना, बरोबर, एवढी जमीन यांना घ्यायची, जमीन रेंटवर घेऊ किंवा भाड्याने घेऊ किंवा विकत घेऊ, तर यांच्यासाठी या कंपनीला कितीतरी मोठा खर्च करावा लागत असेल. जिथं कुठं माळ डोंगर, जिथं पडीत जागा आहेत, अशा जागा अशा ठिकाणी हे कंपन्या या कंपन्या जागा आपल्याला व्यापारण्याचं काम करतात. आणि ह्या कंपन्यांना ह्या जागा त्यांच्या अंडरमध्ये घेण्यासाठी या कंपन्यांना कर्ज घेणं आवश्यक आहे, कारण की एवढं मोठे यांना मोठमोठाले प्लॅन टाकायचे तर म्हणल्यावर यांच्यावर कर्ज थोडाफार प्रमाणात असू शकतं. तर तेच महत्त्वाचं मला एक सांगायचं की कंपनीवर कर्ज या एनर्जी प्लांट बसवणाऱ्या कंपन्यावर थोड्याफार प्रमाणात कर्ज असू शकते. सुरुवात आहे. बघा, आता एक वेळेस यांना प्लांट बनवलात, यांनी एक वेळेस आपणाला ह्या प्लेट लावलेल्या दिसल्यात, बरोबर. याच्यानंतर यांना इन्व्हेस्टमेंट करण्याची काही आवश्यकता नाही. फक्त यांच्यानंतर यांना काय येणार, तर फक्त यांच्यानंतर यांना प्रॉफिट येणार आहे. त्यामुळे ह्या कंपन्या ज्या आहेत ना, तर या कंपन्या कर्जातल्या कर्जमुक्त होऊन प्रॉफिटमध्ये फार लवकरात लवकर येतील. फक्त यांच्या कंपन्या ज्या कंपन्या सुरुवात आहेत, सुरुवातीला कंपन्यांवर थोडंसं प्रमाणात कर्ज असते मोठमोठाले, कारण की यांचे मोठमोठाले प्लॅन्ट असल्यामुळे यांना थोडंसं कर्जामध्ये हे होऊ शकतात. तर त्यासाठी ते ते एवढा कर्जाचा एक पॉईंट इग्नोर जर केला तर बाकी जर बघितलं तर कंपनीचं पॅरामीटर खूप चांगल्या पद्धतीने बघा रेंजमध्ये कंपनी ट्रेड करताना दिसत होते. सुरुवातीला ही कंपनी थोडीशी डाऊनसुद्धा होताना दिसत, आपल्याला डिस्काउंटसुद्धा मिळत होते. बघा, थोड्याफार प्रमाणात सत्तर वीस पर्सेंटपर्यंत पण जास्त प्रमाणात. याच्या बॉटमपासून जर बघितलं तर कंपनी एकाच वर्षामध्ये बघा मित्रांनो दोन हजार अडीच हजार पर्सेंट मिळून दिले आहेत. मागील आपण एका वर्षापासून या कंपनीला डिस्कस करत येत आहोत आणि तेव्हापासून जरी बघितलं तरी आपणाला जवळपास दोन अडीच हजार पर्सेंटपर्यंत रिटर्न दिलेला आहे. कुठल्याही कंपनीमध्ये जेव्हा डिस्कस केला ना आणि त्या स्टॉकचं जर नेचर कळालं आपणाला, त्या स्टॉकचा बिझनेस जर कळाला आणि फंडामेंटल जर आपल्या लक्षात आलं तर खरोखर आपण इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे. आपण इथंच कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी डिस्कस केलं सुरुवात तेव्हापासून दोन तीन वेळेस केलेले आपण या कंपनीबद्दल डिस्कस, पण इथं कुठेतरी ऑलरेडी डिस्कस केलेलं होतं. तेव्हापासून जरी कोणी इन्व्हेस्टमेंट केली असेल तर दोन अडीच हजार पर्सेंट एकाच वर्षामध्ये मिळू शकतात. बरोबर आहे. दहा हजाराचे आपले दोन अडीच लाख रुपये आरामशीर होऊ शकतात. तेही एका वर्षात खूप मोठ्या संधी असतात आणि खूप मोठे खूप मोठे आपल्याला अपॉर्च्युनिटी असते. फक्त ते आपल्याला मी आपल्याला पकडता येणं गरजेचं आहे. योग्य कंपनी, योग्य स्टॉक आणि त्या योग्य कंपनीचा बिझनेस लक्षात आला तर नक्कीच आपण करू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओमधून सांगायचं मकसद एकच आहे की छोट्या कंपनीमधून आपल्याला फार कमी दिवसात एक दोन वर्षामध्ये पण चांगला पैसा आपण बनवू शकतो, हे पण लक्षात येणं तेवढंच गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला थोड्या छोट्या छोट्या कंपन्याकडे आणि ग्रोईंग कंपन्याकडे आणि फ्युचर बघायचं बिझनेसचं, अशा कंपन्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. बघा, तुम्हाला या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू, पण तुम्ही वॉच लिस्टमध्ये ॲड करून ठेवा. बघा, आणखीन एका वर्षामध्ये कंपनी कुठं जाऊ शकते, हेही एक त्या आपल्यासाठी एक चांगला प्रकारचं प्लॅटफॉर्म आहे की अभ्यास पण करणं महत्त्वाचं आहे. जर आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट करता करण्यासाठी फंड असेल नसेल, पण आपण आपल्या नजरेत ठेवणं असे स्टॉक महत्त्वाचे आहेत, कारण की आपल्याला एका दोन वर्षामध्ये आणखीन आपण लक्षात ठेवू शकतो की खरोखर या कंपन्या कशा पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसत होत्या. बघा, इन्सोल्युशन एनर्जी या कंपनीचं असं नाव आहे, परत बघू शकतो. आणि एकतीसशे एकावन्न रुपये आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. कुणाकडे जर असेल तर विकण्याची काही आवश्यकता नाही, कारण की फ्युचर आणखीन या कंपनीचं खूप मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे. आणि जर नसेल तर एंट्री पण घेऊ शकतो. थोडीशी एक लेवल आहे आपल्याला आणि कंपनीला आत्ताच ऑर्डर मिळालेली आहे. कंपनीला कंपनी अजून परफॉर्मन्स करण्याची शक्यता आहे. जास्त शक्य चान्सेस आहेत कंपनीचे, अजूनसुद्धा कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल अशी अपेक्षा आहे. तर या कंपनीवर नजर ठेवू शकतो. जर नसेल कुणाकडे तर याच्यामध्ये एंट्री घेण्याचा विचार करू शकतो. तर एंट्री घेण्यासाठी आपण एक तीन हजाराचा स्टॉक आहे आपल्याला एकतीसशे रुपयाचा, तर एका स्टॉकने पण आपण सुरुवात हलकीशी करू शकतो नवीन इन्व्हेस्टरसाठी. बरोबर आहे. लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अत्युत्तम स्टॉक आहे, पण शेवटी फायनल डिसिजन आपलं स्वतःच असतं मित्रांनो, गरजेचं वाटतं मला. बघा, आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण डिस्कस करत राहणार. शेवटची एक तुम्हाला हे हे एक कंपनी सांगण्याचा उद्देश हा माझा की एक कंपनी सांगण्याचा उद्देश हा की आपण एका कंपनीवर फोकस करून नव्हे तर आपल्याला अशाच अनेक वेगवेगळ्या कंपन्यांवर, नवीन कंपन्यांवर आपण फोकस करायचा आणि त्या कंपन्यामध्ये आपल्याला थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करायची. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरत जाऊ नका, कारण तुमचं एक लाईक मला काम करण्यास मोटिवेट करते. जर आपण नवीनच या चॅनलवर व्हिजिट केली असेल, नवीनच चॅनलवर आले असाल तर अशाच व्हिडिओसोबत आपण डिस्कस करत राहत आहोत. तर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.